ख्रिश्चन धर्मो धर्म व धर्मगुरु बाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा पवित्रा मोर्चेक्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती आज राहुरी येथे ख्रिश्चन बांधवांच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील ऋतुजा राजगे यांनी दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली त्यांच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचे गुढ उघड व्हावे व ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा त्याला पाच लाख रुपये याचप्रमाणे दोन ठोकणायाला चार लाख ख्रिस्त धर्मगुरूंना सैराट पद्धतीने जिवे मारल्यास अकरा लाख रक्कमेचे बक्षीस जाहीर केले आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माबाबत केलेल्या वक्तव्याबाबत राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातून हजारोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला त्यानंतर तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव शहराध्यक्ष संतोष चोळके राजूभाऊ आढाव ऍड डॅनियल ताकवले गुड्डूभाऊ निकाळजे आशिष शिंदे मंगेश साळवे डॉक्टर प्रवीणराजे शिंदे श्मुगैल साळवे मेघाताई गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जिबे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणी करण्यात आली ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूनंतर उठलेले एक वाद जे गोपीनाथ पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मावरती केलेले आरोप आणि ख्रिस्ती समाजाच्या धर्म पुढाऱ्यांना मारण्याची दिलेली सुपारी याच्या विरोधात आजचा मोर्चा आहे जर यानंतर परत पडळकर आणि पडळकर सारखे जे छुपे कोणी असतील जर त्यांनी परत यानंतर कोणत्याही प्रकारचे अक्षपार्ह ख्रिस्ती समाजाला उपद्रव करणारे शब्द वापरले आव्हान केले चॅलेंज केले तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी आता तयार आहोत येशू ख्रिस्तानी मंदिरामध्ये चाबूक घेतला आणि मंदिरातले व्यापारी हाकलून दिले जर आमचा पुढारी हे करू शकतो तर आम्हाला मजबूर करू नका की आमच्या हातात पण चा यावेत आम्हाला मजबूर करू नका आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका आणि प्रशासनावरती बसलेले जे अधिकृत लोक आहेत जे जिम्मेदार लोक आहेत त्यांच्याकडून असल्या प्रकारचे वक्तव्य वारंवार आम्ही खपवून घेणार नाही आज पदर तुम्ही लॉन्च करणार उद्या दुसऱ्या कोणाला तर पाठवणार हे आम्ही सहन करणार नाही आणि आम्हीच नाही बरोबर सर्व दलित संघटना आहेत सर्व प्रकारचे झेंडे घेऊन आमचा पूर्ण समाज जो दलित आहे जो अठरा पकड जातीतला आहे कारण ऑलरेडी आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही आमचे मार्ग शोधलेले आहेत आम्ही तिथं सुखी आहोत आम्हाला तिथून पाडण्याचा आणि तिथून काढण्याचा किंवा तिथून हाकवून देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका आमच्यासाठी देव आहेच परंतु या भूतळावरती काही नामांकित आणि चांगले लोक पण आहेत जाम आम जे आमच्या सोबत आहेत म्हणून आम्ही तुम्हाला जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि शासन दरबारी आम्ही याच्याबद्दल दखल घ्यायलाच राहू त्याचा संसदीय पद जे आहे आमदारकीच पत्य काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही त्याच्यावर एफ आय झालीच पाहिजे नाहीतर आंतरराष्ट्रीय लेवलवरती आम्ही हा विषय नेल्याशिवाय राहणार नाही पण गोपीचंद पडकर यांनी जे ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरू जे बेतल वक्तव्य केलं आहे त्यांना जे मारहाण करतील त्यांच्यावर बक्षीस लावलेलं आहे तर मी रिपब्लिकन पार्ट पार्टी ऑफ इंडिया राऊडी तालुक्याच्या वतीने आवाहन करतो की गोपीचंद पडळकर गोपी तू जिद दिसशील तिथं आमची रिपब्लिकन पार्टी आणि भीमसैनिक तुझे कपडे फाटोस्तवर तुला मारल्याशिवाय राहणार नाही जर तू आमच्या धर्ग धर्मगुरू बद्दल जर असं वक्तव्य करीत असेल आणि जर कुठल्याही धर्मगुरूच्या केसाला धक्का लागला तू रावडी तालुक्यात किंवा नगर जिल्ह्यामध्ये जरी पाय ठेवला तर आम्ही तुझे कपडे मारले मारलेशिवाय राहणार नाही एवढंच मी आरपीआयच्या वतीने आवाहन करतो पुरी तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे त्यांनी ख्रिस्ती दर, धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी कारण एका महत्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये हे गुन्हात्मक आहे गुन्हा त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आम्ही त्यांच्या जीवाची सुपारी न देता त्यांची फक्त पद रद्द व्हावं ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा राहुरी तालुक्यामध्ये काढण्यात ता आलेला आहे समाज रोड आहे के विधानसभा सदस्य मन्नत सूत्र चोर और गुनागारी में बहुत सारे गुना उसके ऊपर लगा ऐसा को चपी तो चंद पादुरकर उन्होंने पूरा समाज में क्रिश्चियन समाज के ऊपर गलत काम करते हुए बात रखते हुए क्योंकि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने इंडियन कॉन्स्टिट्यूशन में हमको अधिकार दिया सभी माइनॉरिटी को अधिकार दिया उसका विरोध में उन्होंने बात करता है उसके कारण क्या है कि भारतीय जनता पार्टी और आरएसएस बजरंग दल क्रिस्तन समाज के ऊपर अल्पसंख्यक समाज के ऊपर माइनोरिटी के ऊपर बहुत जबरदस्त अटैक कर रहे हैं उसको मंत्री पद मिलने के लिए और ये हमारा समाज के ऊपर और गलत काम कर रहा है मैं सामाजिक कार्यकर्ता राजन मायर समाज के बात को रखते हुए मैं ऐसा बोलना चाहता हूँ ये माध्यम से द्वारा तो मीडिया द्वारा गोपीचंद पडलकर ने मानव जाति के विरोध में लोग एक धर्म को दूसरे धर्म को लड़ाने के बाद राहोरी में सम्माननीय तहसीलदार के ऑफिस में और पुलिस के सामने भोजन पूरा नगर पूरा एक साथ आज इधर आया है मैं ये माध्यम से महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और दोनों मुख्यमंत्री एक नाथ सिंदे और अजित दादा पवार को भी अजित पवार को भी एक स्पेशली बोलना चाहता हूँ नगर के माइनॉरिटी के विरोध में हिंदू के नेता बोल के बात रखते हैं वो अल्पसंख्यक समाज के एक कार्यकर्ता नाते हमारा पास्ट लोग हमारा माइनॉरिटी के लोग उसके खंडन करते हैं दादा आपको एक सिक्योलर चेहरा से हम देखते हैं आपको उसके बावजूद आपका आमदार को आप उसका मुंह बंद कर दिए उसका अगर नहीं तो आने वारा टाइम बर एक, हम एक, एक साथ आपके विरोज में भी जा सकते। ये बात को हुए आपको क्रिश्चन समाज के ऊपर अत्याचार बंद कर मागणी साठी मोर्चे त्यांनी पोलीस ठाण्यासमोर समोर काही काठिया आंदोलन केले मात्र पोलिस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आंदोलकांची समजूत काढून कायदेशीर मार्गाने वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल असे आश्वासन दिले यावेळी फादर संपत भोसले मैन्युएल गायकवाड सतीश नन्नवरे प्रदीप हिवाळे सुनील शिंदे सुरेश पंडित मोजेस सरोदे रमेश पवार राजू कसबे अशोक त्रिभुवन अविनाश सरोदे विजय सरोदे गोरख दिवे निलेश पाटील नितीन गायकवाड सायमन ब्राह्मणे संजय खोतकर दीपक शेळके पिंटुनाना साळवे सुनील चांदणे आदी उपस्थित होते व्हिजन प्लस न्यूज न्यूजसाठी मिनाश पटेकर राहुरी